नमस्कार मंडळी, आज आपण ओल्या हळदीचं लोणचं करून बघणार आहोत.
हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. चला तर मग हे लोणचं कशा प्रकारे करायचं ते आपण बघूया. आता मेथी लावली होती ना त्या ट्रेमध्ये, ती एवढी मोठी झाली, तुम्ही बघू शकता, एक जुडी होईल अशी. हे बघा किती छान आणि कवळी आहे, पूर्ण कवळी आहे आणि किती सुंदर दिसते. हे बघा, आता मी तिला धुवून घेते स्वच्छ आणि भाजी करते. किती मस्त दिसते ना, छान आहे ना. घरच्या घरी मेथी पेरायची आणि मस्त मेथीची भाजी खायची. लसूण आणि मिरचीवर जर अशी फोडणीला टाकली ना, असली भारी लागते ना गरम गरम भाकरीसोबत. आणि मिरच्या सुरीने नाही कापायच्या, हाताने तोडून टाकायची, जास्त भारी लागते एकदम. आणि लसूण साली सकट टाकायचा, पण स्वच्छ धुवायचा, पुसायचा, कोरडा करायचा, नंतर ठेचायचा, नंतर टाकायचा. साली सकट लसूण या भाजीला खूप भारी लागतो. मेथीची भाजी साफ करून घेतलेली आहे. किती सुंदर दिसते, तुम्ही बघा ना, किती मस्त वाटते बघायला. वा, किती मस्त. आणि घरात मेथी लावलेली कर लावलेली आणि नंतर तिची भाजी करून खाल्लेलीचा आनंद वेगळाच असतो ना. खूप छान दिसते, भारी दिसते एकदम. ओल्या ओल्या हळदीचं लोणचं करण्यासाठी ना मी पाव किलो हळद घेतलेली आहे आणि थोडंसं आलं घेतलं आहे बघा, एवढं एवढं आलं घेतलेलं आहे. दोन लिंब घेतलेले आहेत आणि थोडे मी सालं काढून घेतलेले आहेत. आता थोडे राहिले ते सालं काढून घेते मी. अशा पद्धतीने सालं काढून घ्यायची, वरची सगळी सालं काढून घ्यायची आणि आल्याची पण घ्यायची काढून, पूर्ण आल्याची सालं काढून घ्यायचे. आता मी सगळं काढूनच दाखवते तुम्हाला. तर सगळं क्लीन पण करून झालेलं आहे. चार मिरच्या पण घेतलेल्या आहेत. तुम्हाला गूळ पाहिजे असेल तर गूळ पण घालू शकता तुम्ही, गोड पाहिजे असेल तर. आता हे लोणचं आहे ते हिवाळा स्पेशल आहे, बाजारात खूप हळद विकायला येते. तर मी कधी खाल्लेलं नाही, पण तरी पण मला करण्याची हौस खूप आहे. मला वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायला आवडतात. मी कधीच नाही लोणचं हळदीचं खाल्लेला खाल्लेलंच नाही मी, तरी पण मी करते. मला करून बघायचं आहे नक्की कसं लागतं, कारण मी खूप म्हणजे जे जे ग्रुप असतात त्याच्यावर वाचलेलं आहे हळदीचं लोणचं किंवा यूट्यूबवरचे व्हिडिओ खूप छान लागतात, असे कमेंट्स पण असतात लोकांचे. त्यामुळे मी म्हटलं बघूया खरंच चांगलं असेल, एवढे सगळे लोक बोलतायत तर, म्हणून म्हटलं बघूया. आणि आयुर्वेदामध्ये हळदीचं खूप महत्त्व पण आहे, कफ कफ वगैरे होत नाही हळदीमुळे. आणि आता जाड किसणीने म्हणजे जाड असे स्लाइस निघतील ना, अशाच किसणीने आपल्याला किसून घ्यायचंय. बघू शकता अशा पद्धतीने किसून घ्यायचंय. बघा जाड जाड हळद किसली जाते. आता मी सगळे हळद आणि आलं किसून घेते आणि दाखवते तुम्हाला. तुम्हाला जवळून दाखवते. बघा अशा पद्धतीने जाड जाड किसलं गेलं पाहिजे.
आलं आलं हे बघ, आलं दोन तुकडे घेतले होते मी, ते किसून झाले, ह्याच्यामध्येच किसलेले आहे. आणि हळद किसून घेतलेली आहे सगळं. तर ह्या घरा घरातच बनवणार आहे मसाला. दोन चमचे मोहरी, जिरं जिरं पण दोन दोन चमचेच घेतलेलं आहे. आणि धने घेतले दोन, लवंग घेतले दोन, वेलची आणि थोडीशी मेथी घेतले, कारण हळदीला पण थोडा कडवटपणा असेल म्हणून मी मेथी थोडी कमीच घेतलेली आहे. आणि मीठ घेतलंय, हे चवीनुसारच घ्यायचं. जर तुम्ही फ्रीजच्या बाहेर जर ठेवणार असाल तर मीठ जास्त घाला आणि तेल पण जास्त घाला, की वरती तेलाचा तवंग दिसला पाहिजे, की बुरशी अजिबात पकडणार नाही. आणि इथं तेल घेतलेलं आहे मी एक वाटी आणि दोन लिंबाचा रस घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले बारीक करून घेते आणि मिक्सरला बारीक करून घेते. हलकासा कलर येईपर्यंत आपल्याला सगळे मसाले भाजून घ्यायचे. मसाले सगळे भाजून झालेले आहेत. आता हे तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि मसाले थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवायचं. एकदम जास्त धूर येईपर्यंत नाही गरम करायचं आहे आपल्याला. तुम्हाला जर गोड लोणचं खायचं असेल जर हळदीचं तर लाल मिरची पावडर आणि गूळ किसून घाला त्याच्यामध्ये. मी ओली मिरची घालणार आहे त्या आणि आलं घातलेलं आहे, त्यामुळं मी तिखटच लोणचं मला पाहिजे, त्यामुळे मी त्या पद्धतीनेच करते. हे तेल गरम झालेलं आहे, आता गॅस बंद करते मी. आणि कोमट तेल झाल्यावर आपल्याला हे मसाले टाकायचे. आणि मी मीठ आणि हिंग मिक्स केलेला आहे एकत्र, कारण जर आपण त्यात हिंग टाकलं तर करपण्याची शक्यता पण असते, म्हणून मी मिठात मिठामध्ये हिंग मिक्स करून घेतलेला आहे. तुम्हाला जर ही अशी आयडिया वापरायची असेल तर वापरू शकता. आणि हे लिंबाचा रस आणि मीठ मी एकदम लास्टमध्ये घालणार आहे. हे सगळं थंड झाल्यावरच घालणार आहे, कारण मिठाने पाणी सुटतं. तेल थंड झालेलं आहे त्याच्या तर त्याच्यामध्ये आता मसाला घालून घेते. हा हा ऑलरेडी भाजून घेतला, त्यामुळे गरम तेलात घालायचंच नाही आपल्याला. मीठ घालायचंय, मीठ आणि हिंग मिक्स केलेलं आहे. आणि हे आलं आलं किसलेलं आणि हळद किसलेली आहे ना, ते सगळं एकत्र केलं. आणि मिरचीला असे थोडे काप दिलेले आहेत, मी असे चिरून घेतलेले आहे. आता ते सगळं मिक्स केलेलं आहे. हळद तर आपण नाही घालायचे, कारण हळदीचंच लोणचं आहे त्यामुळं. तर आता हे सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. मसाला सगळा मिक्स केलेला आहे. आता हळद घालून घेते त्याच्यामध्ये आणि नंतर मग लिंबाचा रस घालते.
तुम्हाला जर जास्त जर असं फ्रीजच्या बाहेर ठेवायचं असेल तर मीठ आणि तेल जास्तच घाला, म्हणजे अगदी वर्षभर म्हटलं तरी राहतं ते. सगळं मिक्स करून घ्यायचं. तर हळदीने हात माझे पिवळे पिवळे झाले तरी मी स्वच्छ दोन तीन वेळा धुतले. सगळं मिक्स करून दाखवते नंतर तुम्हाला. सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता लिंबाचा रस घालते आणि परत एकदा हलवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तेल थोडं मला कमी पडलेलं आहे कारण मी फ्रीजमध्येच ठेवणार आहे, कारण का ते टेन्शन नको खराब होण्याचं, म्हणून मी फ्रीजमध्येच ठेवणार आहे. जर आणि तेल मला जास्त नकोच आहे कारण मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, त्यामुळे तुम्ही बाहेर ठेवणार असाल तर तुम्ही तेल जास्त वापरू शकता, म्हणजे पाहिजेच तसं ते, कारण नाही तर बुरशी पकडतेच. मी ताटामध्ये ओतून घेतल्यावर बघा तेल सगळीकडून बाजूला यायला लागलं. हे बघा पूर्ण ताटाच्या कडा सगळ्या तेलाने भरलेल्या आहेत, आजूबाजूला तेल आलेलं आहे. आता हे आपलं हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी चुकून लिंबाची लिंबाचं बी गेलेलं आहे त्याच्यामध्ये मी काढून टाकते नंतर. तर बी अजिबात नाही घालवायचं, नाहीतर कडवटपणा येतो. इतकं हे सुगंधी लोणचं आहे हळदीचं आणि खूप छान लागतं, मस्त लागतं. आता हे पॅक बंद बरणीमध्ये घट्ट झाकण लावून त्याला वरून रुमाल वगैरे बांधून घट्ट बांधून ठेवून द्यायचं. जर बाहेर ठेवणार असाल तर, फ्रीजमध्ये ठेवणार असाल तरीसुद्धा सुकीच बरणी घ्यायची, नंतरच ठेवायचं, अजिबात पाण्याचा अंश असता कामा नये. चला तर मग तुम्हाला जर हे हळदीचं लोणचं आवडलं असेल तर मला सांगा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स पण करा. चला बाय, काळजी घ्या, टेक केअर.